शेतकऱ्यांना लाभ आज पासून राज्यात लागू. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. जिवंत सातबाऱ्याची मोहीम ही चालू झालेली आहे, तर सर्व शेतकऱ्यांनी याचा लाभ उचलावा असं शासनाकडून सांगण्यात आलं आहे. तर शंभर दिवस कृती आराखडा कार्यक्रम अंतर्गत जिवंत सातबारा या ठिकाणी गाव नमुना सातबारावरील सर्व मयत खातेदारांच्या वारसाच्या नोंदी अद्ययावत करून मयत खातेदारांच्या नोंदीचे कामकाज पूर्ण करण्यासाठी शिरूर कासार तालुक्यात जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात येत आहे. सदर मोहीम राबवण्यासाठी खालीलप्रमाणे कालबद्ध कार्यक्रम निश्चित करण्यात येत आहे. कालावधी आहे एक चार दोन हजार पंचवीस ते पाच चार दोन हजार पंचवीस. ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी त्यांच्या सज्जा अंतर्गत येणाऱ्या गावामध्ये चावडी वाचन करून न्यायप्रविष्ट प्रकरणे सोडून गावनिहाय मयत खातेदार यांची यादी तयार करणे. या ठिकाणी सहा चार दोन हजार पंचवीस ते वीस चार दोन हजार पंचवीस वारसासंबंधी आवश्यक कागदपत्रे, मृत्यू दाखला, वारसाबाबत सत्यप्रतिज्ञा लेख, स्वयं घोषणापत्र, पोलीस पाटील, सरपंच, ग्रामसेवक यांचा दाखला, सर्व वारसांचे नावे, वय, पत्ते व दूरध्वनी क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक, रहिवाशीबाबतचा पुरावा ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांच्याकडे सादर करणे व ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकारी यांच्यामार्फत वारस ठराव ई फेरफार प्रणालीमध्ये मंजूर करणे. आता एकवीस चार दोन हजार पंचवीस ते दहा पाच दोन हजार पंचवीस ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी ई फेरफार प्रणालीमध्ये वारस फेरफार तयार करावा. त्यानंतर म ज म अ एकोणीसशे सहासष्टच्या विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून मंडळ अधिकारी यांनी वारस फेरफारवर निर्णय घेऊन त्यानुसार सातबारा दुरुस्त करावा, जेणेकरून सर्व जिवंत व्यक्ती सातबारावर नोंदवलेल्या असतील. सदर मोहिमेअंतर्गत वारस नोंदीकरता अर्ज ई हक्क प्रणालीमार्फतच नोंदविण्यात यावा. सर्व खातेदारांनी या मोहिमेत सक्रिय सहभाग नोंदवून जिवंत सातबारा मोहीम यशस्वी करावी असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.